Good morning.
तर सकाळ झालेली आहे आणि रक्षाबंधनला सकाळचं धावपळ आमचं गावाकडे जात आहे. तर बघू शकता आता किती वाजले मम्मा?
सिक्स होत आहे.
सिक्स वाजले का? सहा वाजले वाटते. वाजायचेच असणार कारण आणखी पूर्ण अंधार अंधारच वाटत आहे. हिला जेवण दिलं मी डॉगीला. जेवण करता इकडे डॉगूला पण जेवण दिलेले आहे. सकाळी उठून त्यांच्यासाठी भात मांडले मी आणि दही मिक्स करून दही भात दिले. त्यांनी लॉक लावले वाटते. नाही दार तिथलं असंच राहतं. आता इथे लॉक लावते. लड्डूच तर स्कूलला जात आहे का? लड्डू स्कूलला जात आहे. तसं बॅग घेतलेला, मस्त बॅग घेतलेला आहे लड्डू. शूज का बरं घेतला? शूज
काय माहिती.
हां
रक्षाबंधन लेडीज होते ना बघते
<laughs>
युनिफॉर्मवर
ड्रेसवर. तर आता आम्ही गावाकडे जात आहे आणि लॉक लावत आहे आणि यांच्यासाठी इथे लाईट पण आम्ही चालू ठेवत आहे कारण रात्री यांनी राहतात ना, त्यामुळे. बाय डॉगी, शेकेन डॉगी, शेकेन शेकेन. तिला माहीत झालं कुठेतरी जात आहे म्हणून आता थोडं अशीच करते ती. डॉगी चिक चिक. तो त्याच्या खाण्यामध्येच बिझी आहे.
सेकंड
त्याला माहीत आहे कुठेतरी जात आहे म्हणून आणि परत उद्या येणारच.
काल मम्मी शाळा जाते.
त्यामुळे एक दिवस कसे तरी राहतात. आणि त्यांना जेवण वगैरे सांगून ठेवलेलं आहे एका मुलाला, तो येऊन पोळ्या टाकून जाते. आहे ना मामा? चला
ते गाडीचं गेट लावून.
पाण्याचं बॉटल घेतलं
हो हो.
डॅगी. ते खूप ओरडत राहतात ना, त्यामुळे इथे आम्हाला असं गेटवर कपडा टाकावा लागला. साईड हो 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 हे ना मग त्याचं लाड का, त्याला माहीत आहे कुठेतरी चालली म्हणून.
<laughs>
कार्टून आमचा, तिला पण त्या साईडला बांधून ठेवते कारण इथे राहिली तर काही आवाज आला तर खूप ओरडते, भुंकत राहते.
डॅगी
डगी.
अंगण पूर्ण स्वच्छ केली, पण रांगोळी टाकायचं राहून गेलं असं, कारण मला पण त्रास येत आहे आज.
अर्धा काम झाला, अर्धा काम नाही.
कार रेडी आहे, पण बघा किती घाण आहे कार. लड्डू मागे सामान ठेवला वाटते.
पूर्ण रेती लागला.
कोंबड्या मस्त हा सकाळचं अलाराम.
सकाळी पण झालेली.
मस्त पाखरांचा पण आवाज येत आहे.
हळूहळू सनलाईट निघते.
हम्म, वेळ आहे सध्या, निघताना आपण दाखवू, ठीक आहे. तर सकाळचे साडेपाच वाजले आहेत. मम्मू सहा म्हणत होती ना, सहा नाही फाय ट्वेंटी. जेव्हा आपण व्लॉग करताना टाईम फाय ट्वेंटी, आता फाय थर्टी टू होत आहे. तर सकाळी उठून ब्रश वगैरे केले, चहा, ब्लॅक टी, काळी चहा आणि झाले आता रेडी. घरी गेल्यानंतर पूर्ण मग राहते कामं.
रक्षाबंधनची तयारी.
<laughs> मम्मा मस्त खुश आहे, कारण आज आता तिची शॉपिंग आहे.
तर शॉपिंग मी करते.
कालच जाणार होते, कारण यांच्या ऑफिसचे काम होते, त्यामुळे जाणं नाही झालं, पण आता जात आहे. आहे का नाही?
अच्छा, हो हो हो.
हां,
किती वाजले आता?
साडेपाच,
साडेपाच, साडेचारला उठलं तर साडेपाच.
साडेचार, साडेपाच, एक तास, कारण यांचंही करावं लागते ना डॉगींचं. चला, माझा पर्स इथंच राहून जाणार, <laughs> विसरून गेलं तर झालं.
आणि गाईज, मी तर दादाले रक्षा रक्षाबंधन आहे ना म्हणून राखी बांधते.
हं?
दादाले राखी बांधते.
हो, दादालाही बांधते, भाऊलाही बांधते, छोट्याला. चला बाय मा.
डागू.
कसं बघत आहे तो <laughs> डागी बाय.
एक मिनिट. येतो.
ती पण सायलेंट झाली. काय बांधत आहे यांनी?
पडला नाही पाहिजे मला.
वारा वगैरे आला तर पडायचा चान्सेस राहते, त्यामुळे बघा सकाळी सकाळी मस्त वाटते मला असं सकाळी सकाळी पक्षी बघायला, फार आवडते.
डागू तर असं. Bye Dagu. Bye Dagu. Bye Dagu.
आणि इथे खूप सारे पक्षी दिसतात, छान वाटते. चला बसा लड्डू, बस मम्मू चल.
बसा लवकर लवकर.
Okay.
सकाळचं व्ह्यू मस्त राहते, छान वाटते. बघ ड्रेस खराब होणार आरामीने.
चलो. <laughs> गेट
हॅलो गाईज.
गेटला यांनी असे लावले ना, नाहीतर कसं इथे काही येतच राहते, त्यामुळे खूप भुंकतात यांनी, त्यामुळे यांनी असे गेटला लावलेले आहे. तर चला आता स्टार्ट करायचा प्रवास.
हा चला.
आणि एवढ्या सकाळी फर्स्ट टाइम आहे मी व्लॉग बनवत आहे. <laughs> फर्स्ट टाइम आहे ना, एक वर्ष आला येत आहे मला, पण हे फर्स्ट टाइम आहे इतक्या सकाळी मी व्लॉग स्टार्ट करणार.
हा हम्म.
आणि पूर्ण झोपून उठल्यासारखंच दिसत आहे फेस पूर्ण. चल बसा. यांचं कसं मागे हेच राहते, याला काय प्रॉब्लेम होते माहित नाही, मागे उभाच राहते. हे उभं राहिलं ना मला कसं तरीच वाटते मागे, असं कम्फर्ट नाही वाटत.
म्हणजे त्याचा गाडीमध्ये त्याला बसूशा नाही वाटत, त्याला पायदळ येऊशा वाटते त्याला, म्हणून उभा राहून जाते तो.
हा <laughs> त्याला धावत धावत या म्हणा लागते मागून.
हम्म.
चला हे आमचं क्वार्टर आहे ते त्या साईडला. आता आम्ही स्ट्रेट जात आहे. आता आम्ही या मार्गाने जाणार आहे, कारण पहिले इकडून जायचे. तुम्हाला दाखवले ना मी हॉटेलला गेले तर तिकडून रस्ता बंद आहे म्हणून, नाही इकडून खूप जवळ पडत असता रस्ता, हा ना.
हम्म.
आणि आज रक्षाबंधन असल्यामुळे मस्त गर्दी राहते, पण आता सकाळचं आहे ना, काहीच असं नाही. सर्वजण गावाला जाणारे रेडी आहे. बस नाही आली वाटते. सकाळी सकाळी बस बससाठी वाट पाहणं खूप मस्त वाटते.
हम्म.
हा <laughs> तसेही दिवस काढले आम्ही, कारण तेव्हा कार नाही, <laughs> फक्त एक बाईक, बाईकने प्रवास करायचे तेव्हा, आणि रेल्वेने जायचे, ट्रेनने.
हा. हम्म.
तो प्रवास कसा खूप हे राहते आहे की नाही, लवकर जायचं आणि मस्त तिथे म्हटलं वाट पाहत राहायचं, बस कधी येणार, ट्रेन कधी येणार.
ते
<laughs> ते धावपळ वेगळंच राहते आणि ते खूप मस्त वाटते, छान वाटते ते प्रवास. आता गाडी आहे बरोबर, आपण थोडं मागे पुढे निघाले तरी बरोबर टाइमवर आपण पोहोचून जाते. आता इथून आम्ही टर्न घेणार.
हे बघ.
ऐरी रस्ता आहे ना, ऐरी रस्ता.
हम्म.
इकडे कोणतं भामरागड.
भामरागड जातो.
पहिले म्हटलं तर मला सर्व आठवण होते, पण आता सध्या कसं थोडं विसरल्यासारखंच वाटते, तेवढं कॉन्फिडेंटली मी सांगू शकत नाही. आणि बघा मस्त वाटत आहे ना. आणि इकडे मेन म्हणजे हिवाळ्यात मस्त वाटते हो ना, खूप थंडी राहते, वातावरण मस्त वाटते फ्रेश.
हम्म. वातावरण छान राहते.
पण मला इकडचं वातावरण मस्त वाटते आमच्याकडेपेक्षा, फ्रेश वातावरण.
हे कुणाचे आहेत का माहित नाही, पण इतके सारे राहतात ना खूपच. बघा तिथून लाईन लागलेली आहे, रस्त्यानेच राहतात बसून रस्त्यावर. पहिले मी पण इथं आलापरीला असताना मस्त मॉर्निंग वॉकला जायची, म्हटलं तर सात वर्षाच्या सात आठ वर्षाच्या अगोदर, तेव्हा मी मस्त फिरायला जायचे बायांसोबत. आता कोणीच नाही राहिले, सर्व गेले ओळखीचे. आणि इथे मस्त व्यायाम करणारे खूप पुष्कळ जण दिसत आहे. समोर पण बस पण येत आहे. मी म्हंटली ना बससाठी त्यांनी वाट पाहत आहे म्हणून. आपले लाल परी तरी येत आहे. <laughs> बघा आता बस स्टँडला जाईपर्यंत पाच सहा मिनिट लागणार. मस्त वाटते सकाळी सकाळी बस पाहायला. आणि इथे पण गँग आहे, गाय बैल पूर्ण टीम आहे, पुष्कळ सारे आहे.
टीम.
आणि ते इथे इतके सारे आहे ना, रस्त्यातच राहतात. आणि बसून राहिले तर किती तुम्ही हॉर्न वाजवा ते उठत नाही. आणि इथून रस्ता खराब आहे आणि माझा आवाज व्यवस्थित येणार नाही, तर मी नंतर कंटिन्यू करते. वाले पण जात आहे राखीसाठी. सर्वांनी किती हे राहते ना दिवस रक्षाबंधन म्हटलं तर कोणा कोणाला राहते, कोणा कोणाला व्हॅल्यू नाही राहत, असेही लोक राहतात. आणि मला तर भाऊ नाही आहे, <laughs> आम्ही तिघी बहिणीच आहे. पण कसं कधी कधी वाटते, पण मला नाही का आता वाटत नाही. पहिले मला वाटायचं स्वतःच भाऊ राहिलेलं ते वेगळंच राहते. आणि जेव्हा मला माझा मुलगा झाला आणि फर्स्ट टाइम मी माझ्या मुलाला राखी बांधली, माहित आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
लड्डूला मी ते व्हाईट कलरचं बघा, ते काय म्हणतात गुजराती ड्रेस घेतली.
हम्म. हम्म.
गुजराती ड्रेस घेऊन त्याला मस्त लाव <laughs> म्हटलं तयारी करून दिली. आणि ते फोटो आत्ताही असणार. मी फर्स्ट टाइम माझ्या मुलाला आणि माझ्या घरवाल्यांनाच बांधले, कारण या दोघांनाच स्टार्ट मी आत्ताही तशीच बांधते. भाऊच राहा म्हणून असं काहीच नाही, आपण रक्षा यांचंही आपण रक्षाच करते ना, म्हणून मी यांना आणि माझ्या मुलांना दोघांनाही बांधते. आणि तसंच माझं कंटिन्यू आहे. आणि मला असं काहीच नाही वाटत मला भाऊ नाही म्हणून. आणि माझ्या मुलाला मी तशीच ट्रीट करते आपल्या भावासारखीच. आपला मुलगा, आपले घरवाले, सर्व काही यांनीच म्हणून. आणि आता माझ्या मम्मीला खूप खुशी असणार की आज आता <laughs> मम्मीची पार्टी, दादीला दादाला राखी बांधणार आणि शॉपिंग भरपूर तिची शॉपिंग आहे.
दादाला राखी बांधणार आणि दादाकडून पैसे भेटणार मम्मूला.
आज पैसे मिळणार. तिथे रस्ता थोडा ठीक केले वाटते.
दादाने जमा करून ठेवलं असेल मम्मूसाठी पैसे.
<laughs> किती जमा केले पप्पाच देते त्याला.
हम्म.
पप्पा दिलेले, पप्पाने दिलेलेच पैसे परत तो हिला देऊन देते.
नाही, त्याच्याजवळ राहते जमा केले. हम्म.
<laughs>
दादाकडे राहते पैसे नेहमीच. दादा रा- राखीसाठी म्हणजे पैसे जमा करून ठेवते दादा. राखी येणार आहे, मग मुला काहीतरी ड्रेस घेऊन द्यायचा आहे असं म्हणून आमचा दादा कसं आहे.
नाही, तो जमा नाही करत, खोटं कशाला बोलायचं.
हम्म.
मम्मू जमा करते, लड्डू नाही करत, कारण तो तेवढा सेव्ह नाही करू शकत पैसे. आणि तो केला तरी तो काहीतरी घेते, काही नाही एक मिनिट खर्च करून टाकते, त्याला तसं सवय आहे. ही खूप सांभाळून ठेवते आणि कधी तिने सोबतच घेऊन मग काहीतरी एक घेते म्हणून, आणि ती तशीच जमा करते आणि काही ना काही एक वस्तू घेऊन घेते आठवण म्हणून. तर आता आम्ही ऐरीला आलेले आहे आणि आता इथून आपण महागाव रस्त्याने आम्ही जाणार. खूप रस्ता खराब आहे. आता मी चहा पिणार, कारण इथे चहा छान मिळते बनवत आहे यांनी. तर यांनी जाते आता माझ्यासाठी चहा घेऊन येते. तुम्ही पिणार का मम्मा लड्डू? पिणार का लड्डू? नाही पित वाटते, माझ्यासाठी आणा. <laughs> आमची सर्वात मोठी कार्टून मम्मू आहे. <laughs> उठवल्याबरोबर लगेच उठली ती छान शांतपणे. यांनी ये उठा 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 म्हटलं कसं त्यांच्या कानावर आवाज खूप असं जोरात सकाळी सकाळी कोणालाही असं मला तसं होते, कारण सकाळी कोणी असं खूप जोऱ्या जोऱ्यात असं उठवले आवाज करत मला कसं चिडचिड कसं तरी वेगळंच वाटते. म्हटलं मला असं वाटते की प्लॅन पूर्ण कॅन्सल असं करावं म्हणून. तर मी यांना शांतपणे उठवली, हिला आणि लड्डूला, आणि मला यांनी उठवले. अरे माझी चाय पण <laughs> आले वाटते, मला माहीतच नाही आहे.
मम्मी पाणी दे बेटा.
चला चाय टाइम, आता चहा पिल्यानंतर कंटिन्यू करणार.
चंद्रपूर जाणार.
ब्ल्यू कलरचा जो बस जात आहे तो चंद्रपूरला जाणारा, आणि लाल कलरचं जे जात आहे ते आलापल्लीला जात आहे.
लक्ष दे.
हा आमचा रस्ता चालू झालेला आहे, सुरजागडचा रस्ता. <laughs> सुरजागडचा रस्ता नाही, आम्ही जाणारा रस्ता आहे हा. आणि इथून सुरजागडची गाड्या जातात ना, त्यामुळे बघा कलर बघा कसा लाल लाल. आणि आता इथून खूप आरामीने जावं लागतं, कारण खूप रस्ता खराब आहे त्यामुळे.
कार्टून असे झोपलेले आहे आमचे. बघा दोघे प्लेस ऍडजस्ट करा. लगाम कधी येणार का त्रास येते हे झुला झुलत जायला. हा ना, फ्री झुला, पुन्हा बॉडी मसाज करून देते.
हम्म.
समोर पहा किती माकड आहे. आज यांच्यासाठी काहीच खाऊ नाही आणले आम्ही, नाहीतर घेऊन येते. हा एक इकडून येत आहे. आणखी किती वेळ लागेल आपल्याला?
आणखी एक दीड तास लागेल.
दीड तास.
हम्म. सात वाजले, साडेआठ वाजेपर्यंत पोहोचून जाऊ आपण.
चौडामपल्लीपर्यंत आले डायरेक्ट. हम्म हम्म. संडेला खूप गर्दी राहते इथे. बस बस म्हटलं, ट्रक चालूच आहे कंटिन्यू, रात्र दिवस चालूच असतात. हे बघा किती मोठा खड्डा झालेला आहे. हे यांच्या ट्रकामुळे पूर्ण रस्ते खराब होत आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills.
आज खूप सारे माकड दिसत आहे कारण सकाळची वेळ आहे. खूप सारे बघा छोटस पिल्ला इथे छोटे छोटे आहे.